चंद्रपूरच्या गडचांदूर शहरात निवडणूक अधिकाऱ्यांनीच घातले फेटे. लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी आणि मतदारांना प्रोत्साहन देण्यासाठीचा अभिनव उपक्रम. एरवी आपल्या सर्वांच्या घरी मंगलकार्य असले की फेट्यांची आठवण येते. फेटे बांधले जातात आणि फेटे मिरवले जातात. मात्र चंद्रपूर जिल्ह्यातील गडचांदूर शहरात सुरू असलेल्या नगर परिषद निवडणुकीच्या आजच्या मतदानाच्या दिवशी शहरातील निवडणूक अधिकारी चक्क फेटे घालून विविध मतदान केंद्रांवर नियमित भेटी देत आहेत. गडचांदूर शहरातल्या सावित्रीबाई फुले शाळेत आपल्या पथकासह तपासणी करण्यासाठी आलेल्या पालिका मुख्याधिकारी आशिष चव्हाण यांनी हा लोकशाहीचा उत्सव असून मतदारांनी तो साजरा करावा व त्यात आपलेही योगदान असावे यासाठी आपण हा उपक्रम राबविल्याचे म्हटले. निवडणूक व मतदानाच्या धामधुमीत या उपक्रमाची शहरभर चर्चा होत आहे.
उत्सव आहे. मोठ्या प्रमाणात लोकांनी हा दिवस मतदान करून साजरा करायला पाहिजे आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी आपली राज्यघटना बनवली त्याच्यामध्ये सर्वांना वोटिंगचा अधिकार प्राप्त झाला आणि त्यानुसार मला असं वाटतं की लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आणि आपला लोकशाहीचा जास्तीत जास्त प्रसार होण्यासाठी जगात आपण सर्वात मोठी डेमोक्रेसी आहोत आणि हे एक आपलं सगळ्यात मोठं लौकिक आहे. तर आपल्याला त्याला मोठ्या प्रमाणावर म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला वोटिंग करण्यासाठी लोकांना प्रोत्साहित करता यावं यासाठी आपण ही संकल्पना आणली आणि आम्ही सर्व कर्मचारी अधिकारी जेवढेही आहोत हे आज फेटे घालून ह्या उत्सवामध्ये सामील आहोत. जनतेनेही मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये सामील व्हावं, उत्स्फूर्तपणे आज सर्वांनी मतदान करावं आणि जास्तीत जास्त मतदान करून आपला जो टक्केवारी आहे मतदानाची ती 100%पर्यंत नेण्यासाठी सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी आमची इच्छा आहे. त्यामुळे आमचा आज हा फेटे घालून गेटअप आहे.